तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आपला हा खूप दिवसानंतर ब्लॉग आला आहे. तर आजचा ब्लॉग म्हणजे आपल्या इथं वाघ गावाला तिथे यात्रा आहे. आता आम्ही सर्वजण तिथे जातोय, मी, दादू आणि सूरज आहे. सूरज डायरेक्ट आपल्याला यात्रेमध्ये भेटणार आहे आणि मी आणि दादू बाईकवर जातो इथून. तर आपला हा ब्लॉग यायला खूपच वेळ झालेला आहे, कारण सध्या कामं पण होते आणि जमत पण नव्हतं ब्लॉग घ्यायला. चला मग कंटिन्यू ठेवा तुम्ही ब्लॉग. तर मित्रांनो, आता आम्ही निघालो आहे यात्रेला जायला. दादू आणि मी निघालो आता बाईकवर. थंडी पण खूप असते. आता किती सात वाजून गेलेले आहे. आता रात्रीच्या वेळेस खरी मजा येते, म्हणून रात्री जातोय आम्ही. तर भाई आता आम्ही पोचलो इथं. आता सूरजला कॉल करतो, तो कुठे आहे त्याला विचारतो आणि भेटू मग, जाऊ आणि जाऊ मग आपण. हा सूरज,
हे एका दोन ताबड नको यांच्या हिच्यावर.
पण तू आम्हाला बोलवलं आणि त्याच्यात बसून गेला, हे चुकीचं आहे.
अरे त्यांनी चार राऊंड फिरवले होता चार. मला एवढी मजा आली ना तिरप्या एकच.
ब्लॉग चालू आहे. नाही पण हे चुकीचं केलं, तू आम्हाला बोलवलं आणि त्याच्यात बसला.
हो, चुकीचं केलं मी. माझ्याकडे पैसे नव्हते, फुकट होतो.
तर भाई आता ये नाही लई गलती केली मोठी. काय केलं ते धोका दिला काय
धोकाने मैत्रीत धोका, तिथंच धोका.
नाही. आता आम्हाला ड्रॅगन मध्ये बसायचं आहे.
चला
आता ड्रॅगनचं तिकीट वगैरे काढतो. तिथे व्हिडिओ काढते, तिकडे काढते ते माहित नाही. चला मग, काही अजून तुला काही बोलायचं आहे का?
चला, काही नाही. आता जाऊ का तिथं वर.
आपण ड्रॅगन मध्ये बसू, त्या ड्रॅगन मध्ये, समोरच्या ड्रॅगन मध्ये. दुसरं कुठे जायचं, या ड्रॅगन मध्ये जायचं. ड्रॅगन आणि ब्रेक डान्स मध्ये जाऊ आपण. हो दादा, काय म्हणतो, काय ब्लॉग घेतोय?
काय
ब्लॉग घेतोय, ब्लॉग. हा
चाल मग. हो, कसं
ब्लॉग आहे ना, ब्लॉग आहे, ब्लॉग चालू आहे, बोल ना काही. सरपंच आहे तू पांढरात गावचा.
काय बोला, मुलाखत घेतोय असं
हा, तर आता आम्ही आलेलो होतो इथं. आता सूरज याच्यात बसलेला आहे. हे झाल्यानंतर आम्हाला ड्रॅगन मध्ये बसायचं आहे. दादा बी येणार आहे. हा चल रे, आम्ही येतोय.
तिथे इकडे पहिले तिकीट आपलं मागे चाल तिथं पहिले तिकीट देणार पहिले रे.
चल. कोणाला? अरे भाई, ड्रॅगनचं तिकीट निघालंय. मी तिकीट देत नव्हतो तिला. चला, तू बी जास्त शहाणा आहे.
लागना हुआ हा
चला, शहाणा वाटला हा जास्त. भाई मी तिकीट देत नव्हतो, पण या शहाण्याने द्यायला लावलंय.
आम्ही आता आमच्या वहिनीला शोधतोय जत्रेमध्ये. जत्रेमध्ये वहिनीला शोधतोय आम्ही आता. वॉटर मला आठव
तर गाईज, आता आम्ही आलेलो आहे सर्वात टॉपच्या पॉईंटला बसलेलो आहे. याच्या तोंडाजवळ बसलो आम्ही आता. सूरज भाऊ, काय बोलायचंय का?
बोल ना. डर के आगे जीते या जीत के आगे मौत है बेंचो.
थम्सअप
परत घे तू, परत घे. शिवी दिल्या गेले
नाही, बोल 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 बोल.
ब्लॉग फक्त घरच्यांनी पाहायला लागू, दुसरं काही नाही.
आमचा जिमवाला सिद्धू आता हे करणार आहे ते काय राहतं नाही का ते होल्डिंग हँड्स.
ओ भाई, मजा आ गई भाई. ओ, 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 ओ भाई जोर से, ओ भाई जोर से, ओ भैया, अ सूरज काय वाटतं, एवढं वाटत नाही काही.
काही वाटत नाही पाहिजे करायचं धरायला जास्त आहे.
अ अ, अ भाऊ त्याला सांग, अ भैया त्याला सांगा, अ भैया, अरे एकदा सांग रे, एकदा रेस दे म्हणा. हा सर्वात टॉप होता, हा बेकार रेस गेला आता भाई. त्याने स्टॉप करून दिलं या- यांच्या गाण मस्तीमुळे. हा नाही रे, उतरायचं नाही रे भैया. भाई विषय असा झालाय, तो म्हणतो थांबून दिलं त्याने म्हणून आता उतरायचं नाही म्हणताय.
चलो
उतरायचं का?
उतरून घेऊ काय आता
तो थांबला काय
काही मजा आली नाही काही.
नाही रे,
लवकर थांबडते त्यांनी.
मजा बेकार आली मग काय का मग मजा बेकार आली.
आम्ही भरतो रे.
कुठे रे?
टाकन जाणार तर एकला सांगितलं भो.
हा. नको रे भाऊ. आता कशात ब्रेक डान्स मध्ये?
ब्रेकडान्स मध्ये बसूया आता, मस्त गाणे बिणे ऐकत.
हो, आता कॅपे दिसतोय डायरेक्ट.
हा
काढ रे तिकीट, काढ लवकर.
मारायचं बरं सिद्धू.
मम्मा मुझे इसमें जाना है. हो, तिकीट दाखव माझ्याजवळ.
बेकार हे काय चिंगला का लागलाय ना.
हा सुरू आता याच्यात जाऊ आपण याच्यात.
याच्यात का?
हा,
याच्यात आपल्याला आपलं वय थोडं करावं लागेल त्यासाठी, आपल्याला ते जाण्यासाठी.
इस आदमी का बहुत बड़ा फैन हूँ भाई मैं.
मैं उस औरत का फॅन हूँ.
नहीं भाई, मैं इस आदमी का, रॉकी भाई का बहुत बड़ा फैन हूँ. सूरज
ताराबाई जोगिंदर.
अरे भाई जोगिंदर, अरे हात दे रे. तर दादूला सांग, दादूला सांग. हो अरे ती तुला काय बोलायचंय का?
नाही, मला काही बोलण्याची इच्छा नाही आहे.
अरे
आपलं आता मजा येऊ राहिली ना.
आता आता बोलते मजा मारताय ते, थोड्या वेळानंतर मजा.
थोड्या वेळानंतर त्यांचे लागणार आहेत मोठेवाले. काय म्हणतात? मजा येते का?
ए भैया जोरात फिरवणार आहे, काय फिरवतोय? हा भैया, अ भाई गेला, गया गया.
ये
अरे ओ बावड्या दखना हाय तीस पोरस आहे ना छोटी बारी मध्ये काय म्हणती बाई.
ये काय सध्या फिरव.
अरे ते कुठे
तीस.
ए भैया जोरात फिरवणार.
ओढ्या पाय, ओढ्या पाय.
या बात या. आता
फोन केला वाटतं त्यांनी.
त्याला बोलू आता आपण.
अजून एक वाडे थांबू ना.
हो काय थांबायचंय का?
अजून थांबू ना इथं. आणा रे योगेश. अरे आडे थांबू आपण अरे.
इथं उतरू दे, आडच थांबू आपण.
अ, थांबा हो, बसू ना. जायचंय का इथं? हा मग
हो, चालतंय का तिथे?
हा चला
चालतंय का मोबाईल?
माय बी काढा रे. हो या खाण्याने मग
भाई. आता ड्रॅगन झाला तो, कुठे गेलो होतो अजून? ब्रेक डान्स झाला. आता हा, हे साखळींचं होतं, इथं आलो आलोय. अ सूरज, अरे काय बोलायचं का याच्यात आल्यावर?
काय मला आता सध्या बोरिंग वाटतंय, पुढे जाऊन बघू कसं आहे काय तर.
फर्स्ट टाइम हो, फर्स्ट टाइम.
झिंग लक्क लक्क झिंग लक्क लक्क.
याच्यात मजा आली होती
औ चप्पल काढून घेऊ का रे? सूरज कडी लाव, तुला घरच्यांनी माझ्या जिम्मेदारीवर सोडलंय.
जय श्रीराम. हो
नाही रे, जोर मा फिराड जोर रे. आहे झालं, चालू झालं. अ बाबा, अ बाबा जोर मा फिराड. अ बाबा जोर मा थोडं. अ ओ अ सूरज आ. ये ये पन्नास रुपये घेऊन घर घर फिरवून दिलं, चक्कर आणून दिले भाई.
आज मध्ये मजा आलीच उलट.
अरे पन्नास रुपये घेऊन फक्त घराघर फिरवून दिलंय.
सो हेलो गाइस, हम अभी भेलपुरी खाने जा रहे हैं.
तर भाई आता काही खाऊन घेऊ भेळ वगैरे. दाबेली खाल्ली.
भेळ खातो आता आम्ही, तीस रुपये प्लेट आहे.
<laughs> अरे अरे वायर रे, कोणती प्लेट
पैसे कमी घ्या पण तीस लावा. पैसे कमी घ्या पण तीस लावा.
भाई? पोरग कसं आगाऊपणा करतो काय रे? ती काय ती काय याच्यात का?
याच्यात बसायचंय मला आता.
याच्यात बसू आपण, थांबा दादू. तिकीट काय?
हा बसू का?
तिकीट तिकीट
बसू का? वीस
पडणार त्यालाच ना.
घाबरी जासून का?
आता नाश्ता झाला, दर्शन घेऊन घ्यायचं दादा. हो,
खाऊ दे मग बोलतो.
दर्शन घेऊन घेऊ आता.
ओमड्या.
आता दर्शन झालं आमचं, आता निघतो आम्ही घरी. सर्व यात्रा वगैरे फिरून झाली आमच्या. काय झालंय?
आमना आटे बी होता ना.
पंचर होऊन गेलाय का?
कितना नहीं दी?
सस्ती दे, साडेचारशे रुपये.
वाह, सस्ते का माल सस्ते में.
जुगाड चालू आहे रे. आपला ब्लॉग इथेच समाप्त होते भावांनो. सर्व दत्त महाराजांची यात्रा होती, दर्शन वगैरे घेऊन झालं. दर्शन वगैरे घेऊन आता आम्ही निघालो घरी. <clears throat> आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. मी आता उद्या नाशिक पण जातोय. आता इथून पुढचे ब्लॉग तुम्हाला नाशिकला बघायला भेटतील. अं, नाशिकला गेल्यावर बघू कुठे जाता येतं. माझी ट्रेनिंग आहे नाशिकला. दादू काय बोलायचं का? तर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.